चतुर ससा आणि गर्विष्ठ सिंह, एक अभिजात बोधकथा. खूप वर्षांपूर्वी एका दाट आणि हिरव्यागार जंगलात अनेक प्राणी आनंदाने राहत होते. त्या जंगलात एक मोठा आणि भयंकर सिंह राहत होता. तो खूप ताकदवान होता, पण त्या सिंह रोज जंगलातील प्राण्यांना पकडून खात असे. त्यामुळे सगळे प्राणी खूप घाबरलेले होते.
जर असं चालू राहिलं तर आपण सगळे संपून जाऊ.
हो, आपल्याला एकत्र लढावं लागेल.
मग आपण काय करायचं?
रोजच्या शिकारीच्या ऐवजी एक प्राणी पाठवला जाईल. सिंहाला हा विचार आवडला आणि त्याने मान्य केले.
राजा, तुम्हाला रोज शिकार करण्याची गरज नाही. हा प्रस्ताव आवडला, कारण त्याला मेहनत करावी लागणार नाही.
फक्त ताकद वापरून सिंहाला हरवता येणार नाही. मला बुद्धी वापरावी लागेल.
महाराज, मी तर वेळेवर निघालो होतो, पण वाटेत मला दुसरा एक सिंग भेटला.
म्हणाला, महाराज, मी तर वेळेवर निघालो होतो, पण वाटेत मला दुसरा एक सिंग भेटला.
<laughs>
महाराज, मी तर वेळेवर निघालो होतो.
आणि तो सिंह म्हणाला, मीच आहे या जंगलाचा राजा. <laughs> मला लंगड्या सिंहाकडे घेऊन चल.
होय महाराज.
हा सिंह फक्त प्रतिबिंब होतं. गोष्टीचा बोध सांगतो की बुद्धी ताकदीपेक्षा श्रेष्ठ असते.